22 मार्चला नाशिक शहराचा पाणीपुरवठा बंद राहणार. नाशिक स्मार्ट सिटी अंतर्गत नाशिक शहरामधील विविध जलशुद्धीकरण केंद्र व जलकुंभ येथे स्काडा प्रणाली बसविण्याचे काम प्रगतीपथावर असून त्या अनुषंगाने पंचवटी जलशुद्धीकरण केंद्र व विविध जलकुंभ म्हणजेच पाण्याच्या टाक्या येथे 22 मार्च रोजी करावयाच्या विविध कामांच्या अनुषंगाने शटडाऊन नियोजित केले आहे. तसेच पाणीपुरवठा विभागातील विविध ठिकाणी पाणीपुरवठा करणाऱ्या मुख्य वितरण वाहिन्या तसेच उपवितरण वाहिन्यांची दुरुस्ती तसेच वॉलचे दुरुस्ती, वॉल बदलणे इत्यादी देखभाल दुरुस्तीचे काम आवश्यक आहे. त्यामुळे संपूर्ण नाशिक महानगरपालिका क्षेत्रात शनिवारी 22 मार्च रोजी संपूर्ण दिवसाचा पाणीपुरवठा होऊ शकणार नाही व रविवार 23 रोजी सकाळचा पाणीपुरवठा कमी दाबाने होणार आहे, अशी माहिती महापालिकेच्या पाणीपुरवठा विभागाच्या वतीने देण्यात आली आहे. त्यामुळे ही माहिती खूप महत्त्वाची आहे. येत्या 22 तारखेला पाणीपुरवठा होणार नाही, त्यामुळे आपण अतिरिक्त पाणीसाठा भरून ठेवणे.